नमस्कार, आज आपण नवरात्री विशेष रेसिपीजमध्ये उपवासाची खीर कशी तयार करायची हे पाहणार आहोत. अजिबात जास्तीचा वेळ वाया न घालवता, जरासुद्धा दूध न आटवता कुकरच्या फक्त 3 शिट्ट्यांमध्ये 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारी ही झटपट खीर आहे. खीर पाहना अगदी रबडीसारखी घट्टसर झालेली आहे. यामध्ये ना राजगिरा आणि वरई वापरल्यामुळे खूपच पौष्टिक आहे. मी तुम्हाला सांगेल, उपवासालाच नाही तर तुम्ही इतर वेळीसुद्धा ही खीर बनवून खाल, इतकी चविष्ट तयार झालेली आहे. यामध्ये जरासुद्धा मी मिल्क पावडर वगैरे काहीही वापरलेलं नाही, तरीसुद्धा अगदी रबडीसारखी लागते. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. उपवासाची खीर तयार करण्यासाठी मी या ठिकाणी पाववाटी राजगिरा घेतलेला आहे. आता हा जो राजगिरा आहे ना, तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये आरामशीर भेटेल. आता सध्या उपवासाचे दिवस चालू आहे, त्यामुळे इतर दिवशीसुद्धा भेटेल, कारण काही काही लोकं रोजसुद्धा राजगिरा वापरतात खाण्यामध्ये. आता ज्या वाटीने राजगिरा मोजून घेतला अगदी सेम त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी भगर घ्यायची आहे. आता भगर म्हणजेच वरीचे तांदूळसुद्धा असतात, प्रत्येक भागामध्ये भगरीला वेगवेगळं नाव आहे. आता ही घेतलेली पाववाटी राजगिरा आणि अर्धी वाटी भगर चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 2-3 वाट्या पाणी घालायचं आहे आणि 2-3 वेळा दोन्ही जे जिन्नस आहेत ना ते व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, हे धुवूनच घ्यायचं आहे आपल्याला, कारण थोडं नंतर भाजून घ्यायचं आहे. राजगिरा जो असतो ना तो भाजला का त्याच्या लाया होतात, त्यामुळे राजगिरा धुवून घ्यायचाच आहे ही खीर तयार करताना. हे पहा, अशा प्रकारे मी चांगलं असं 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता भिजत वगैरे ठेवायची अजिबात आवश्यकता नाही, फक्त त्यामधलं सर्व पाणी आपल्याला निथळून काढायचं आहे. मी साधारणतः आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने 2 चमचे साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला होता. आपण नॉर्मली साबुदाणा खिचडीसाठी ज्याप्रमाणे भिजवतो ना त्याचप्रमाणे भिजत ठेवला होता. आता या भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये पाववाटीपेक्षा थोडंसं कमी गरम दूध घातलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साबुदाणा तोपर्यंत भिजेल आपला. सर्व तयारी झालेली आहे. आता आपण लगेचच खीर तयार करायला सुरुवात करूयात. एका कुकरमध्ये मी 2 मोठे चमचे साजूक तूप घातलेलं आहे. आता घातलेल्या साजूक तुपामध्ये आपण जे निथळून घेतलेलं म्हणजे जे पाणी निथळून घेतलेली भगर आणि राजगिरा होता ना तो सर्व ह्यामध्ये घालायचा आहे तुपामध्ये आणि अगदी कमी आचेवरती साधारणतः 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे भगर आणि राजगिरा पूर्णपणे कोरडे होईपर्यंत. तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे राजगिरा धुवूनच वापरायचा आहे, नाहीतर हे बघा असं भाजल्यामुळे त्याच्या लाया होऊ शकतात. ही जी खीर आहे ना ती खूप पौष्टिक होते. राजगिरा जो आहे ना तो आपल्या शरीराला फार पौष्टिक असतो.
हे पहा, अगदी कमी आचेवरती मी 2 मिनिटं चांगलं परतून घेतलं. अगदी कोरडं फटफटीत झालेलं आहे. आज आपण ना फक्त कुकरच्या 3 शिट्ट्यांमध्ये झटपट ही खीर तयार करणार आहोत. ज्या वाटीने आपण राजगिरा आणि भगर मोजून घेतले अगदी सेम त्याच वाटीने मोजून 2.5 वाट्या पाणी मी एका टोपामध्ये गरम करून घेतलेलं होतं. गरम पाणीच ह्यामध्ये घालायचं आहे, लक्षात ठेवा, म्हणजे सर्व जिन्नस जे असतात ना ते छान असे मऊसूत शिजतात. अगदी चिमटीपेक्षा कमी थोडंसं मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की पदार्थाची चव आणखी वाढते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवरती कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. 3 शिट्ट्यांपेक्षा जास्त शिट्ट्या होऊ द्यायच्या नाही, लक्षात ठेवा. आपला भगर आणि राजगिरा शिजतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. हे पहा, एक साधारणतः एक 10-15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण जो साबुदाणा दुधामध्ये भिजत ठेवला होता ना तो सुद्धा अगदी छान असा भिजला गेला आहे. हातावरती छान असा मॅश होत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आणि जेवढी जमेल तेवढी अगदी बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने परफेक्ट. आता साबुदाणा घातल्यामुळे काय होतं, आपल्या खिरीला ना आणखी घट्टपणा येतो. आता ज्या वाटीने आपण भगर राजगिरा मोजून घेतला अगदी सेम त्याच वाटीने मोजून 3 ते 3.5 वाट्या दूध मी एका पातेल्यामध्ये गरम करायला ठेवलेलं होतं. आता तुम्ही या दुधाचं प्रमाण आहे ना तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. काही जणांना खीर पातळ आवडते, काही जणांना खीर घट्ट आवडते, त्यानुसार. हे पहा, 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर पूर्णपणे थंड झाला, वाफ काढून घेतलेली आहे, झाकण ओपन केलेलं आहे. हे पहा, भगर आणि राजगिरा अगदी मऊसूत असे शिजलेले आहेत, अजिबात खाली काहीही लागलेलं वगैरे नाही. मध्यम आचेवरती 3 शिट्ट्या घ्या, अगदी परफेक्ट आहे, अजिबात खाली लागत वगैरे नाही. चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता जे आपण 3-3.5 वाट्या दूध गरम करून घेतलं होतं ना ते सर्व दूध आता आपल्याला ह्या कुकरमध्ये घालायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने हे शिजवलेली भगर साबुदाणा जो आहे ना तो दुधामध्ये चांगला मिक्स करून घ्या. काही छोट्या मोठ्या गुठळ्या तयार होतात ना त्यासुद्धा अगदी फोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे कसं अगदी खिरीमध्ये व्यवस्थित मिक्स होतं. आता मी या ठिकाणी ना मुद्दाम थोडासा साबुदाणा भिजून बारीक करून घालत आहे. तुम्हाला नसेल घालायचा तर नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण साबुदाण्यामुळे थोडंसं ना आपली जी खीर आहे ना ती घट्ट व्हायला मदत होते म्हणून मी घातलेला आहे. हे पहा, आता ही तयार केलेली पेस्ट देखील मी घालून घेतलेली आहे. मी तयार केलेली पेस्ट मला ना थोडीशी जास्त वाटली म्हणून मी त्यामधली फक्त 2-3 चमचेच पेस्ट साबुदाण्याची घातलेली आहे, कारण तेवढी घातली असती ना तर जास्तीची झाली असती. आता अर्ध्या वाटीपेक्षा थोडीशी जास्त मी या ठिकाणी साखर घातलेली आहे. साखरसुद्धा अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता साखरेचं जे प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे साबुदाण्याची पेस्ट नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. जर तुम्हाला ॲसिडिटीचा वगैरे त्रास असेल तर पूर्णपणे भगर आणि राजगिऱ्याची खीर तुम्ही या ठिकाणी तयार करून घेऊ शकता. साबुदाण्याची पेस्ट नाही घातली तरीसुद्धा खीर छान अशी घट्ट होते.
हे पहा, अशा प्रकारे मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. अजिबात गुठळी वगैरे झालेली नाही, परफेक्ट. आता ना अगदी मध्यम ते कमी आचेवरती आपल्याला ह्या खीरीला उकळी येण्याची वाट बघायची आहे, कारण बाकीचे सर्व शिजवलेलंच आहे. फक्त आपण साबुदाण्याची पेस्ट वरतून घातली, साबुदाणा बारीकच केलेला आहे, त्यामुळे शिजायला जास्तीचा वेळ लागणार नाही.
चला तर अगदी कमी आचेवरती एक साधारण 5 ते 6 मिनिटं आपण हे चांगलं असं शिजवून घेऊयात उकळी येईपर्यंत.
अगदी 2-3 मिनिटांमध्ये छान असा शिजेल. 4 ते 5 मिनिटातच खिरीला छान अशी उकळी आलेली आहे. आता मी या ठिकाणी काही काजू बदाम घेतलेले आहेत, ते घालत आहे. बारीक बारीक तुकडे केले होते. एक मोठा चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि चिमूटभर ना केशरच्या काड्या घालायच्या आहेत. आता हे केशर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. सुक्या मेव्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा इतर सुका मेवासुद्धा घालू शकता. आता ना हे घातलेले सुकामेवा, वेलची पावडर आणि केशर आहे ना, ते खिरीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही आत्ताच पाहू शकता आपली खीर छान अशी घट्ट झालेली आहे. थंड झाली ना की आणखीनच घट्ट होते. काही काही जणांना ना थंड झाल्यानंतरसुद्धा अशाच ती कन्सिस्टन्सीची खीर आवडते, त्यामुळे तुम्ही त्याच्या अंदाजानुसार ह्यामध्ये दूध घालायचं आहे. आता व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. हे पहा, परफेक्ट. गॅसची फ्लेम इथून पुढे कुठेही मोठी किंवा मध्यम करायची नाही, अगदी कमी आचेवरती पुन्हा साधारणतः आपल्याला एक 2 ते 3 मिनटं ही खीर शिजवून घ्यायची आहे. म्हणजे कसं काय होतं, आपण जे सर्व साहित्य घालतो ना ते खिरीमध्ये त्याचा स्वाद असतो ना तो छान असा उतरतो, त्यामुळे असं करायचं आहे. या ठिकाणी अगदी 2 ते 3 मिनिटातच खिरीला पुन्हा छान अशी उकळी आलेली आहे. आता आपली ना या ठिकाणी खीर ऑलमोस्ट तयारच झालेली आहे. तुम्ही पुन्हा एकदा खिरीची थिकनेस पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे, जास्तीची घट्ट देखील नाही आणि जास्तीची पातळ देखील नाही. आता जरी तुम्हाला असं वाटत असेल काही काही जणांना खीर फार पातळ आहे, तरीसुद्धा घट्ट थंड झाली ना तर घट्ट होणार आहे. आणि आता सेट करण्यासाठी खीर ना आता आपण काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर कुकरला झाकण लावायचं आहे. झाकण लावून साधारणतः 15 ते 20 मिनिटांसाठी हा कुकर एका साईडला ठेवून द्यायचा आहे. झाकण अजिबात ओपन करायचं नाही. त्यामुळे काय होणार आहे, आपल्या खिरीला आधीच उकळी आलेली आहे, झाकण लावल्यामुळे काय होणार आहे, पुन्हा छान अशी वाफ पकडणार आहे आणि खीर जी आहे ना ती चवीला आणखीनच छान तयार होणार आहे. त्यामुळे थोड्याशा खिरीमध्ये ना आणखी घट्टपणा येतो. या ठिकाणी 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. गॅस बंद करून मी कुकरला झाकण असंच लावून ठेवलेलं होतं. वरतून 2 केशरच्या काड्यासुद्धा घातल्या होत्या. हे पहा, त्यामुळे रंग पण अगदी छान आलेला आहे. आता आपण कुकरचं झाकण ओपन केलेलं आहे. पूर्वीपेक्षा ना खीर आणखी घट्ट झालेली आहे, रंग छान आलेला आहे, मस्त असा दाटसरपणा आलेला आहे. परफेक्ट. आता आपली जी ही खीर आहे ना ती खाण्यासाठी तयार आहे. आता तयार केलेली खीर तुम्हाला मी एका बाउलमध्ये काढून दाखवते. हे पहा, अशा प्रकारे मी काही खीर एका बाउलमध्ये काढलेली आहे. मस्त अशी घट्टसर झालेली आहे. वरतून काही काजू बदाम पिस्त्याचे काप घालायचे आहे तुमच्या आवडीनुसार. काही केशरच्या काड्या घातल्या ना तरीसुद्धा चालेल, दिसायला पण छान दिसतं.
आता ही जी खीर आहे ना तुम्हाला मी दाखवते, एकदम दाटसर रबडीसारखी झालेली आहे. अजिबात दूध न आटवता फक्त कुकरच्या 3 शिट्ट्यांमध्ये झटपट अशी 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होते. आता नवरात्रीच्या 9 दिवसाच्या उपवासाला रोज वेगवेगळं काय बनवावं, कधी कधी आपल्याला गोड खाण्याची सुद्धा इच्छा होते, खीर खाण्याची सुद्धा इच्छा होते. तर आज तुम्ही ही उपवासाची खीर नक्की करून पहा. मी सांगते, घरातल्या लहान मुलांना सुद्धा फार आवडेल इतकी ही चविष्ट तयार झालेली आहे. उपवासालाच कशाला, इतर वेळी सुद्धा तुम्ही ही खीर करून खाऊ शकता. राजगिरा तसा सुद्धा खूपच आपल्या हेल्थला पौष्टिक आहे. परफेक्ट. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा आणि खीर कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.